मित्रांनो, पुण्याजवळील सिंहगड किल्ला इतिहास, शौर्य आणि तानाजींच्या बलिदानामुळे ओळखला जाणारा हा किल्ला आज एका प्रचंड गूढामुळे चर्चेत आला आहे. 2 दिवसांपासून हरवलेला साताऱ्याचा गौतम गायकवाड हा तरुण अजूनही बेपत्ता आहे. पण तो बेपत्ता असण्यापेक्षा तो नेमका कुठे गेला, कसा गेला आणि का गेला हेच प्रश्न आता पोलिसांसमोर उभे राहिलेत. नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. सुरुवातीला बातमी आली की गौतम तानाजी कड्यावरून पाय घसरून दरीत पडला. त्याचे मित्रही तसाच दावा करत होते. त्यामुळे पोलीस, आपत्ती व्यवस्थापन पथके आणि स्थानिक ग्रामस्थ यांनी दिवस रात्र शोध मोहीम राबवली. पण 2 दिवस उलटले तरी त्याचा काहीच मागमूस लागला नाही. दरीत पडला असता तर काहीतरी पुरावा, कपडे, मोबाईल किंवा शरीराचा थोडाफार तरी शोध लागला असता, पण काहीच सापडलं नाही. आणि याच दरम्यान या प्रकरणाने अचानक वेगळंच वळण घेतलं. सिंहगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या एका सीसीटीव्ही फुटेजने संपूर्ण तपासाचं चित्र पालटलं. त्या फुटेजमध्ये काय दिसलं तर तोच गौतम. होय, हाच तरुण पळताना आणि लपताना देखील दिसला. म्हणजे नेमकं प्रकरण काय आहे? दरीत पडला की मुद्दाम गायब झाला? प्रश्न असा की जर तो खरंच पाय घसरून पडला असेल तर कॅमेरात तो पळताना का दिसला? आणि जर तो जिवंतपणे खाली उतरला असेल मग त्याने का पळ काढला? कोणापासून लपायचं होतं त्याला? हे अपघात होता की एखादी योजना? गौतम गायकवाड हा मूळचा साताऱ्याचा फलटण तालुक्यातील, वय फक्त 24 वर्ष, सध्या हैदराबादला नोकरीसाठी वास्तव्यात होता. 2 दिवसांपूर्वी तो आपल्या 4 मित्रांसोबत पुण्यात आला. दुपारी 4:30 वाजता ते सिंहगडावर पोहोचले. सायंकाळी तानाजी कड्याजवळ उभे असताना गौतमने लघुशंका करून येतो असं सांगून तो बाजूला गेला आणि त्यानंतर तो परत आलाच नाही. त्याच्या मित्रांनी त्याचा बराच शोध घेतला. शेवटी पोलिसांना कळवलं. इथवर सगळं सामान्य वाटत होतं. अपघात झाला एवढाच विचार सगळ्यांच्या मनात होता. पण जेव्हा सीसीटीव्ही फुटेज बाहेर आलं तेव्हा प्रकरण गुंतागुंतीचं झालं. आता पोलिसांसमोर नवा पेच उभा राहिला आहे. जर तो जिवंत असेल तर तो कुठे आहे? आपल्या मित्रांना सोडून का गेला? मित्रांनी सांगितलेलं खरं की त्यामागे काही वेगळीच कहाणी दडली आहे? कुठल्या तरी दबावामुळे की एखाद्या वैयक्तिक कारणामुळे की अजून काही ज्याचा उलगडा व्हायचा बाकी आहे? पोलिसांकडून आता सीसीटीव्हीचा बारकाईने अभ्यास केला जातोय. स्थानिक लोकांकडून चौकशी केली जाते, पण अजूनपर्यंत गौतमचा काहीच पत्ता लागलेला नाही. दरम्यान त्याच्या कुटुंबियांवर शोककळा पसरली आहे. आमचा मुलगा कुठे आहे, जिवंत आहे की नाही, काहीतरी माहिती मिळावी अशी त्यांची आर्द्र हाक आहे. मित्रांनो, सिंहगड किल्ल्यावरची ही घटना खरोखरच गूढ आहे. एकीकडे इतिहासात पराक्रमाची गाथा सांगणारा सिंहगड आणि दुसरीकडे आज एका तरुणाच्या बेपत्तापणाचं रहस्य.
या दोघांचं छायाचित्र एकाच ठिकाणी दिसतंय. पुढील काही दिवसांत या गुढाचा उलगडा होईल का? गौतम गायकवाड सुरक्षित सापडेल का? की या प्रकरणामागे आणखी काही मोठं दडलेलं आहे? ही उत्तरं येत्या तपासातून समोर येतीलच, पण तोपर्यंत सिंहगड किल्ल्यावरचा हा गूढ प्रत्येकाच्या मनाला अस्वस्थ करून सोडतो आहे. काय वाटतं तुम्हाला? ही घटना अपघात आहे की स्वतःहून केलेला प्रयत्न? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.